तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थ्री नाईन झिरो तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी नाही का? पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो, दहा किलो भरती, पाचशे दहा रुपये कॅरेट मिरची. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट भरता वांगे.
थोडा ॲडजस्टेबल माल आहे, सहाशे रुपये पैसे नाही.
चारशे रुपये कॅरेट भरता वांगे. चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे. पाचशे दहा गेले ना होय? पाचशे दहा रुपये कॅरेट भरता. कोणता गेला नाही का दादा?
गेला ना, गेला.
किती कॅरेट आणले होते आज?
पस्तीस.
कुठले, गाव कोणतं आपलं?
मखमला.
धन्यवाद. पाचशे दहा रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे दहा रुपये कॅरेट. चारशे तीन गेला आज. चारशे तीन रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. फोर झिरो थ्री चारशे तीन रुपये कॅरेट लांबडी वांगे. सहाशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे सहाशे बेचाळीस रुपये कॅरेट, सिक्स फोर टू.
व्हिडिओ वाले.
चारशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. फोर फाईव्ह फाईव्ह चारशे पंचावन्न रुपये कॅरेट. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट. पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे फाईव्ह फोर वन पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट वांगे. पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. करू द्या ना, त्याचा माल होता ना. सव्वा सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट लाल वांगे, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कलर कमी आहे या मालाला.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे आलो तीनशे गेले. हा, तीनशे रुपये कॅरेट. साडेचारशे साडेचारशे रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेचारशे रुपये कॅरेट. शे भाऊ कोणती व्हेरायटी होईल? पंचगंगा.
गौरव सुपर.
चारशे ऐंशी गेला ना आज? कमी गेले का?
कमी गेला.
हा ना, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. अरे जोड वांगा आहे का काय? चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता. चारशे पन्नास रुपये कॅरेट गिलके.
पाचशे
पाचशे रुपये पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके
पाच
पाचशे पाचशे. वनिता का? वनिता का? यांचा माहीत नाही. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके यंजा व्हेरायटी, यंजा यंजा तेहतीस साडेपाचशे साडेपाचशे रुपये कॅरेट यंजा तेहतीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती मित्रांनो. नवीन व्हेरायटीचा दोडका गेला चारशे रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा? कलर कमी आहे मालाला ना, साईज लहान आहे, जुना झाला. चारशे रुपये कॅरेट दोडका, चौदा किलो भरती. व्हेरायटी कोणती दादा ही? निर्मल आहे का? आठशे किती गेला? अकरा. हे डाग कायचे आहेत?
महिला आहे महिला.
ठीक आहे. निर्मल व्हेरायटी आठशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके आठशे अकरा रुपये कॅरेट दोडके. चला चांगले गेले. कोणती व्हेरायटी दोडक्याची? हा पण तुमचा आहे ना? हा जरा कलर वाटून याला कलर कमी आहे.
एक रजनी एक दुर्वा आहे दुर्वा.
नऊशे पंचवीस गेला ना ध्रुवा. किती तोडा आहे दादा? चौथा तोडा. म्हणजे नऊशे पंचवीस. याला पण तोच भाव भेटला का? एक सरलाट भाव, सव्वा नऊशे रुपये कॅरेट. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
नागई पाडा.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. तरी साईज लहान आहे.
ते नवीन चालू झाला आता ते नाही होऊन राहिलं.
हां हां असं का? धन्यवाद. सव्वा नऊशे रुपये कॅरेट. सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले सिक्स टू झिरो, सहाशे वीस रुपये कॅरेट कारले.
अशा प्रकारचा आर एन व्हरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. सातशे रुपये कॅरेट, चौदा किलो भरती, सातशे रुपये कॅरेट आर एन व्हरायटी कारले. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे ऐंशी रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे ऐंशी रुपये कॅरेट कारले. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. चला, चांगले गेले दादा. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. मुला चारशे तेहतीस ना? निर्मल आहे का? हा. चारशे तेहतीस रुपये कॅरेट निर्मल व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. बाबा, कोणती व्हेरायटी?
ते नाही सांगता येणार.
निर्मल आहे का?
निर्मलच आहे, निर्मल.
साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी. हा माल पण सुपर आहे हा. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
गिरणारा वगैरे.
नाशिकच्याच. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी कोणाला गेला सांगा. सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
फोन करा ना.
सिक्स टू फाईव्ह, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट दुधी. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. तुमची आहे गाई? तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री थ्री झिरो, तीनशे तीनशे तीस गेली. तीनशे तीस रुपये कॅरेट काकडी. भाऊ, कोणती व्हेरायटी होई? शाहीन आहे का?
कोणती? शिवलिका आहे, शिवलिका.
शिवालिका. काय भाव गेली?
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर, पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती तोडा या?
हा.
तोडा किती आहे?
सहावा.
धन्यवाद दादा. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट शिवालिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल.
ओ बाबा, शाईनच आहे नाही?
चारशे पाच.
चारशे पाच गेली आज.
ही चारशे पाच.
ही चारशे पाच शाईनच आहे ना? शाईन
चारशे पाच ते
चारशे पाच व्हेरायटीचं नाव.
हा,
आणि काय भाव गेली?
ही साडेचारशे गेली, चारशे गेली, एकच वराठी.
अच्छा, चारशे ते साडेचारशे गेला भाव. एकच व्हेरायटी. हा, थोडं कमी जास्त चालू राहतं. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
साडगाव, साडगाव, नाशिक जिल्हा नाशिक.
तालुका? नाशिकच्या. धन्यवाद. चारशे ते साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारची चारशे पाच व्हेरायटी. चांगली व्हेरायटी आहे काही बाकीच्या व्हेरायटीपेक्षा?
चांगली आवक, चांगली आहे.
आवक चांगली आहे काही? आज कमी गेले का हो माऊली?
काय भाव गेले?
एकच भाव आहे, पाचशे ऐंशी. सागर आहे काही? सागर आहे का मग?
काय देते?
ओ, व्हेरायटी कोणती आहे? सागर आहे?
सेंट्रला.
सिंड्रेला. लय कमी झाले हो भाव. माल तर सुपर आहे. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी. तुमची आहे का?
काय बघली?
पाचशे ऐंशी. सहाशे ऐंशी गेली नाही का? माऊली, कोणती व्हेरायटी हो? सिंड्रेला. चांगली गेली, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. हा, आलो. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. हे पडली होती जरा काकडी. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिंड्रेला व्हेरायटी काकडी. अठ्ठावीसशे पन्नासला चार कॅरेट, सातशे बारा रुपये कॅरेट. सातशे बारा रुपये कॅरेट. कोणती सिंड्रेला का हो? सिंड्रेला आहे का हो? सिंड्रेला व्हेरायटी सातशे बारा रुपये कॅरेट. सिंड्रेला अडीचशे
बोला बायला, चला. साई घेऊन राहिले नाही, चला बोलवा.
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो दोनशे पन्नास रुपये कॅरेट.
खाली करून द्या मला मा.
सिंगल कॅरेटचा भाव दोनशे पन्नास रुपये कॅरेट. तीनशे रुपये काका, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी काका ही? अथर्व. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दादू, फायनल काय भाव दिला? पाचशे.
काय भाव आहे काका?
पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा ते ते पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो फायनल भाव पाचशे रुपये कॅरेट. ही साडेतीनशे दिली हा दादू? साडेतीनशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दहा किलो भरती, साडेतीनशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? राधिका आहे का?
राधिका आहे, राधिका.
साडेतीनशे रुपये कॅरेट. कांदा
कांदा सव्वा तीनशे सांगाय, तीनशे द्या.
फायनल तीनशे.
हा, फायनल तीनशे.
तीनशे रुपये कॅरेट कांदा अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीस किलो भरती मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट कांदा.
काय आता सात आठ गाड्या राहील.
दादा, कोबी हो? हा भाऊ, कोबी
कोबी सौ रुपये.
सौ रुपये. कोणती व्हेरायटी?
सेंट.
Saint variety. शंभर रुपये कॅरेट सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी बारा नग. एकशे दहा गेली.
दोनशे.
साईज लहान आहे. एकशे चाळीस. एकशे पंचावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पंचावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. फ्लावर एकशे पंचावन्न.